हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season5 काय झालेलं आहे कालच्या एपिसोडमध्ये? आपण पाहिलं घनश्यामच्या हातात थोडी सत्ता आली, पुढारीच्या हातामध्ये थोडी ताकद आली, तर त्याचा त्यांनी दुरुपयोग केलेला आपल्याला दिसलेला आहे. सगळे डिसिजन बऱ्यापैकी त्यांनी अनफेअर असे डिसिजन दिलेले आहेत. त्या दिवशी वर्षाताईंना तो अनफेअर अनफेअर म्हणत होता, परंतु जेव्हा त्याच्या हातात जेव्हा पावर आली त्यावेळेस घनश्यामने अनफेअर डिसिजन घेतलेला आहे आणि निक्कीताई निक्कीताई म्हणून त्यांच्या मागे फिरत फिरत त्यांचा खुश करण्यासाठी निक्कीच्या ग्रुपला त्याने जिंकून दिलेला आहे. आणि सगळ्यात मोठा त्याचा अनफेअर डिसिजन जो आहे की पॅडी दादा, जो पॅडीने जी स्टँडअप कॉमेडी केली ती एक खूप वेगळ्या लेवलची होती, चांगली कॉमेडी होती आणि ते त्याचं प्रोफेशन आहे, तरीसुद्धा घनश्यामने त्याच्यावरती त्याचा राग काढलेला आहे आणि DP दादाला त्याने जिंकवलेला आहे. याचं सगळ्यांनाच, घरातल्या सगळ्यांना वाईट वाटलेलं आहे की हा जो डिसिजन आहे तो चुकीचा डिसिजन होता, कारण पॅडीला सुद्धा खूप हर्ट झालेला आहे ती गोष्ट, कारण पॅडी हा प्रोफेशनल कलाकार आहे, विनोदी कलाकार आहे, परंतु त्याच्या समोर जेव्हा DP दादाला डिक्लेअर केलं की हा जिंकलेला आहे, त्यावेळेस पॅडीला सुद्धा मनाला ही गोष्ट लागलेली आहे की प्रेक्षक काय म्हणतील बाहेर, किंवा घनश्यामने जे हे केलेलं आहे ते स्वतःच्या पर्सनल ज्याने ग्रजेस जे आहेत ते काढलेले आहेत. स्वतः निक्कीने सुद्धा ही गोष्ट सांगितलेली आहे की हे तू चुकीचं केलेलं आहे. अरबाजने किंवा वैभवने सुद्धा त्याला सांगितलेलं आहे घनश्यामला की हे जे आहे ते अनफेअर डिसिजन तुझा झालेला आहे. आणि आपण पाहिलं की अभिजित सावंतने सुद्धा सांगितलं की महाराष्ट्राचा मोठा कलाकार आहे पॅडी दादा, तर हा डिसिजन खूप चुकीचा झालेला आहे. तर कालच्या एपिसोडमध्ये लसूण खूप गाजलेला आहे, कारण अरबाज तिकडे लसूण होतं, तिकडे लसूण होतं असं म्हणून त्याने जे त्याचं कॉमेडी तिथं केलेली आहे, कारण निक्की त्याच्यावरती चिडलेली आहे, कारण निक्कीला त्याने नॉमिनेट केलं आणि अरबाजचं म्हणणं होतं की तिकडे लसूण होता, लसूण होता आणि लसूण आणि अद्रकशिवाय जेवण तो खाऊ शकत नाही. आणि शेवटी निक्कीने त्याला सांगितलं, झालेच ना मग मी नॉमिनेट, एवढं प्रेम दाखवून काय उपयोग झाला, म्हणजे प्रेम दाखवलं कशासाठी, तर नॉमिनेट नको व्हायला म्हणून ते प्रेम चाललेलं आहे. आणि तिच्या शब्दांमधनं आपल्याला समजतंय की हे प्रेम वगैरे काही नाही, फक्त नॉमिनेशन पासनं वाचण्यासाठी हा जो आहे तो एक खेळ आहे. सूरज आपल्याला दिसतोय झाडून काढताना आणि इतकं छान तो झाडून काढतोय, जसं आपण घरामध्ये झाडून काढतो, अगदी हाताने तो कचरा भरत असताना आपल्याला दिसला आणि ते पाहून खरंच खूप सगळ्यांना, प्रेक्षकांना सुद्धा हळहळ वाटली असेल. पॅडी म्हणाला की तो बाहेर हेच काम करत असेल आणि तो तीच ड्युटी करतो, बऱ्यापैकी झाडून काढणं, भांडी घासणं हेच ड्युटी त्याला दिली जाते. इथे पॅडी म्हटला की तो बाहेर हेच काम करत असेल. अंकिता म्हणाली हा खेळ आहे, म्हणजे बिग बॉसने जे सांगितलं की हा खेळ आहे मानवी भावभावनांचा, नाही टास्कचा. जे लोक टास्कसाठी वेट करतायत ते कलाकार जे आहेत त्यांना टास्कची गरज लागते, परंतु हा टास्कचा खेळ नाही आहे, हा मानवी भावभावनांचा खेळ आहे. आणि अंकिता जे म्हणाली ते अगदी बरोबर आहे की सूरजला ज्या फिलिंग्स आहेत ना, त्या फिलिंग त्या निक्कीच्या 4 जणांना मिळून सुद्धा त्या फिलिंग्स नाही आहेत. आणि याने सूरज जो आहे त्याला गेम जरी समजत नसला तरी पण त्याला माणसं समजले आहेत, त्याने माणसं जपलेली आहेत. अगदी खूप सगळ्या मराठी माणसाच्या मनातली गोष्ट अंकिताने इथे बोलून दाखवलेली आहे. आर्या जाधवचा जो केअरलेसपणा आहे, वेंधळेपणा आहे, तो आता सगळ्यांच्या समोर आलेला आहे. कारण त्याची जी करन्सी आहे ती तिला सापडली आहे. ती 10,000 करन्सी असं वाटत होतं की चोरीला गेली, परंतु ती तिची सापडलेली आहे. आणि त्याच्यावरनं सगळ्यांना खूप आर्याबद्दल हे झालेलं आहे की ही खूप वेंधळी आहे किंवा तिने तिच्या ग्रुपचं नाव जे आहे ते खाली केलेलं आहे, कारण त्यांनी त्याचा फायदा घेतलेला आहे दुसऱ्या ग्रुपने. आणि तिला बिग बॉसकडनं शिक्षासुद्धा मिळाली. आर्याला तिचा जो बेड होता तो परत घ्यायला लागला आणि तिच्या वेंधळेपणाची शिक्षा तिलाही भोगावी लागली आणि सगळ्या ग्रुपला भोगावी लागली. नंतर आपण पाहिलं की घनश्याम जो आहे तो पॅडीच्या नजरेला नजर देऊ शकत नाही, कारण त्याने पॅडीला अपमान केलेला आहे. एक खेळ जरी असला तरी पण त्याचा जो मान आहे एक कलाकार म्हणून तो ठेवायला हवा होता. आणि पॅडी त्याला म्हणतो तू नजर चोरतोय. आणि शेवटी आपण पाहिलं की घनश्याम जो आहे तो पॅडीच्या पाया पडतो आणि तो प्रत्येक वेळी असंच करतो, काहीतरी चुकीच्या गोष्टी करतो आणि पुन्हा जाऊन माफी मागतो. नुसतं बोल बच्चन जो आहे तो इथे चालणार नाहीये, पण त्याला असं वाटतंय की बोलून मी सगळं सावरून घेईल, पण तसं होत नसतं. अरबाजचं काहीतरी वेगळंच चाललेलं आहे. निक्की आता त्याला भाव देत नाहीये, परंतु तरीही अरबाजला तिच्याबरोबर खेळायचा आहे कपल गेम. आणि अरबाज जो आहे, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे इंटरनेटवरती अशी न्यूज आहे की त्याचं ऑलरेडी तो कमिटेड आहे कुणाला तरी, परंतु इथे तो गेमसाठी निक्कीचा यूज करत आहे. निक्कीला त्या कपल गेममध्ये अडकवण्याचा तो प्रयत्न करत आहे अरबाज. आणि अरबाज जो आहे तो निक्कीला सांगतोय, कारण त्याला प्रॉब्लेम आहे अभिजितपासनं. अभिजित सावंतशी जे निक्की बोलते, त्याच्याशी हे करते, तो निक्कीला सांगतो की त्याने तुला नॉमिनेट केलं तरीही तू त्याच्याशी जाऊन बोलते वगैरे आणि त्याच्याशी बोलायचं नाही असं त्याचं म्हणणं आहे बहुतेक अरबाजचं. आणि इकडे निक्की जी आहे ती जान्हवीला सांगते की हा माझ्याशी काही कमिटमेंट नाही, आमचं काही अजून तसं इमोशनल बॉन्ड त्या लेवलचा नाही आहे किंवा मला याच्याबद्दल काही माहिती नाही आहे, त्याला माझ्या फॅमिलीबद्दल माहिती नाही, तरी पण मी कसं काय याला कमिटमेंट देऊ असं, किंवा तो त्याच्या मनातल्या गोष्टी काही सांगत नाहीये असं जान्हवीला निक्की सांगत आहे. आणि पुन्हा आपण पाहिलं की पुन्हा अरबाज जान्हवीशी परत डिस्कस करत आहे आणि जान्हवी त्याला सांगते की निक्कीचं असं असं म्हणणं आहे. बघूयात याच्यातनं पुढे काय आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे आपण पाहिलं की इरिना आणि वैभव बिग बॉसला सांगतो की हिला पेन्सिल वगैरे द्या, कारण हिला मराठी भाषा शिकवायची आहे. आणि याच्यावरती biggboss खूप मेहरबान झालेले आहेत, त्यांनी तिला खडू दिलेले आहेत इरिनाला आणि तिला मराठी शिकण्याची परवानगी दिलेली आहे, ती पण फक्त वैभव तिला शिकवणार. म्हणजे biggboss सुद्धा आता गेम खेळायला लागले आहेत. बिग बॉसला इथे जे म्हणतात ना मसाला हवा आहे, त्यांना कंटेंट हवा आहे, त्यामुळं बिग बॉसच आता या लोकांना मदत करत आहेत. घनश्याम जो पुढारी आहे, त्याचं एक राजकारणी म्हणून इमेज आहे, परंतु हा निक्कीच्या अगदी पायावर डोकं टेकवत आहे, तिच्या काय म्हणतात त्याला मागे मागे करत आहे, तिची सगळी कामं करतो, तिच्या कपड्यांच्या घड्या घालतो, तिला काय हवं नको ते सगळं आणून देतो, फ्रुट्स आणून देतो, टिश्यू पेपर्स आणून देतो. यावरून सगळेजण त्याला बोलत आहेत घनश्यामला. डीपी दादा बोलतो, पॅडी बोलतो, परंतु जो घनश्याम आहे त्याला निक्कीच्याच मागे जायचं आहे, कारण त्याला हा गेम कळालेला आहे. त्याला असं वाटतंय की निक्कीच्या मागे मागे केलं आणि निक्कीच्या पंखाखाली राहिलं तर आपण हा गेम जिंकू शकतो, खूप लांबपर्यंत जाऊ शकतो. त्यामुळं घनश्यामचं हे सगळं चाललेलं आहे. परंतु सगळेजण त्याला बोलतात आणि हे गोष्ट पण तो निक्कीला जाऊन सांगतो की मला सगळेजण बोलतायत. तेव्हा निक्की त्याला सांगते की तू सांग त्यांना की माझा स्वभाव असा आहे किंवा जर 4 ॲपल आणले तर मी 2 ॲपल खातो, टिश्यू पेपर पण मी वापरतो, असं निक्की त्याला सांगते की तू असं सांग. त्याच्यानंतर आपण पाहिलं की लगेचच घनश्याम जो आहे तो डीपी दादांना त्यावरनं बोललेला आहे. जेव्हा डीपी दादा त्याला काहीतरी म्हणतात त्यावेळेस लगेच घनश्याम त्यांना बोलून दाखवतो की मला हे आवडणार नाही वगैरे. इकडे निक्की अभिजितला म्हणतेस की तू ठीक आहेस ना, कारण निक्की त्याच्याशी बोलत नाहीये बहुतेक आता, कारण अरबाजने तिला तसं सांगितलेलं आहे की त्याच्याशी बोलायचं नाही. अभिजित म्हणतो नाही नाही काही प्रॉब्लेम नाही, जर तुमच्या ग्रुपला आवडत नाही तर असू दे. आणि निक्की आणि अभिजितचा थोडा वेगळा आपल्याला दिसतोय बॉन्ड, वेगळा बॉन्ड आहे, परंतु अरबाज जो आहे तो निक्कीला कुठेतरी लिमिटेशन्स टाकत आहे. इकडे निक्की आणि घनश्याम डीपी दादा जे आहेत त्यांचं पण थोडं वाजलेलं दिसतंय, कारण जे डीपी दादा आहेत ते फुटेज फुटेज असं निक्कीला म्हणतात की हे फुटेजसाठी चाललेलं आहे का. त्यावेळेस लगेच निक्की त्यांना म्हणते मला हे आवडत नाही, मी कंप्लेंट करेन बिग बॉसला तुमची. त्यावरून त्या दोघांचा तिथे वाद झालेला आपल्याला दिसला. आता बोलूया जान्हवी किल्लेकर. जान्हवी किल्लेकर काय काय फेसेस करते आणि काय बोलते, म्हणजे निक्कीची कॉपी ती करते आहे. तिला असं वाटतं की फर्स्ट वीकला जे निक्कीने केलं तेच आता तिने जर केलं तर तिला पण खूप चांगलं नाव तिचं होणार आहे. त्यामुळेच तिने पुन्हा आता टार्गेट केलं आहे वर्षाताईंना आणि वर्षाताईंना खूप काय काय ती बोलते आहे. अरबाज आणि वैभवसुद्धा आपण पाहिलं की इथे वर्षाताईंना बोलतायत आणि निक्की म्हणते की केस उडवून काही होत नसतं वगैरे. आणि म्हणजे हे सुरू झालं जेव्हा जान्हवी आर्याला निर्लज्ज मुलगी म्हणते, लाज घरी ठेवून आली आहे का असं म्हणते, तेव्हा वर्षाताई इकडं निर्लज्जम समर्पयामी एवढाच शब्द म्हणतात. त्याच्यावरनं त्या जान्हवीने एवढं सुरू केलेलं आहे की माझ्यामध्ये बोलू नका, नुसतं असं करून काही होत नाही, माझ्या नादी लागू नका, माझं तोंड खोलू नका. बापरे बापरे बापरे, काय ही जान्हवी आहे, तिच्या तोंडाला काही लगाम नाहीये. जसं ritesh सर निक्कीला बोलले होते त्याचप्रमाणे आता या जान्हवीला सुद्धा बोलण्याची आता वेळ आलेली आहे. वर्षाताईंचा वारंवार ती अपमान करत आहे आणि वर्षाताई पण तिला पुरून उरतात. त्या म्हणतात मी घाबरले हा, तुला फालतू गोष्टी करते वगैरे. आणि जान्हवी म्हणते ही पोरं इथे बसलेली आहेत तर इकडे केस उडवत येतात वगैरे. त्यावेळेस वर्षाताई तिला उत्तर देतात की माझ्या नवऱ्याबरोबर मी सुखी आहे, हे असले या मुलींसारखे चाळे करण्याची खरंच वर्षाताईंना काही गरज नाहीये. आणि ही जान्हवी वर्षाताईंना म्हणते की यांना पुरस्कार का दिला, त्यांना पश्चाताप होत असेल. म्हणजे वर्षाताईंच्या ॲक्टिंगबद्दल हिला बोलण्याचा खरंच काही अधिकार नाहीये. अंकिता याच्यावरती म्हणते त्यांच्या ॲक्टिंगवरती नको बोलूयात आपण.
आणि जान्हवी म्हणतील काढतील ना यांना बाहेर जर यांनी असं नाही केलं तर. म्हणजे ही सगळ्यांना बाहेर काढायला बसली आहे जान्हवी. मला असं वाटतं हिनेच सगळ्यांच्या आधी बाहेर जाण्याची वेळ आलेली आहे. आणि वर्षाताई पण मला असं वाटतं खूप खंबीर आहेत, सगळ्यांना पुरून उरतात आणि खरंच खूप चांगला स्टँड घेतात वर्षाताई. त्यानंतर आपण पाहिलं की रक्षाबंधनबद्दल निमित्ताने बिग बॉसने एक छोटासा टास्क दिला होता बहिणीबद्दल बोलण्याचा. त्यामध्ये सूरजचं खूप आपल्याला हळवं असं त्याचं मन इथे पाहायला मिळालं की माझ्या बहिणी आता लग्न करून गेलेल्या आहेत आणि बहिणींचं प्रेम त्याला आठवतंय. मोठी बहीण तर आईसारखी असते असं तो म्हणतोय. सूरज खूप हळव्या मनाचा आहे आणि त्याच्या बहिणींबरोबर त्याचं नातं खूप घट्ट आहे. अभिजितने सुद्धा स्वतःच्या बहिणीबद्दल सांगितलं की तिने जेव्हा लग्नाचा डिसिजन घेतला त्यावेळेस त्याला तो आवडला नाही, परंतु तिने सुखी राहावं, तिने स्वतःचे डिसिजन घ्यावे असंच त्याचं म्हणणं आहे. आणि भावाची एक बाजू जी आहे ती अभिजितच्या आपल्या भावाचं त्याचं जे एक रूप आहे ते आपल्याला इथं दिसलेलं आहे. सूरजच्या बहिणींचं जे आहे त्यांनी नावं पण सांगितली, त्याची 5 बहिणी आहेत सूरजला. आणि जेव्हा मध्ये पण तो त्याच्या आईबद्दल बोलला तेव्हा खूप असं सेन्सिटिव्ह तो बोललेला आहे की आईला लवकर जायचं तर मला जन्म कशाला दिला वगैरे असं तो म्हणतोय. आणि सूरजची जी आहे कहाणी ती खूपच जे म्हणतात दर्दभरी अशी कहाणी आहे सूरजची आणि त्याला महाराष्ट्राच्या सपोर्टची खरंच गरज आहे. आपण सगळे मिळून सूरजला खरंच सपोर्ट करूयात आणि जे पॉझिटिव्ह लोकं आहेत त्यांनाच आपण सपोर्ट करूयात, निगेटिव्ह लोकांना इथे आपण टिकून नको देऊयात असं मला वाटतं. तर असा हा बिग बॉसचा गेम जो आहे तो उत्तरोत्तर आता रंगत चाललेला आहे आणि अधिक मनोरंजनासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार, धन्यवाद.